म्हणाली, आज आपण वेगळे मेदू वडे करूया.
कशाचे?
दुधी भोपळ्याचे. तू खाल्लेत का?
नाही.
बघ, छान होतात.
चालतंय.
करूया आपण. हा आहे ना मध्यम आकाराचा दुधी आहे, तो खिसून घेतलाय. हे बघ. असं ह्याला पाणी सुटलेलं आहे आता. त्यात हे डाळीचं पीठ एक वाटीवर आहे, हे तांदळाचं पीठ आहे, ही आलं लसूण पेस्ट आहे आणि मिरची पेस्ट आहे. हे आपण ह्यात टाकणार आहे आता. हे आपण एक एक टाकूया. परत मी अजून हे बघ डाळीचं पीठ थोडंसं ठेवलं आहे मी, बघायचं आपण किती बसते त्यात. नंतर हे तांदळाचं पीठ घालते. हे एक मिरचीची पेस्ट आहे, हे एक तुकडा आलं आहे, हे 7-8 पाकळ्या लसूण आहे. त्यानंतर एवढं मीठ घालते मी, साधारण एक चमचाभर, चमचा सव्वा चमचा, एवढी हळद अर्धा चमचा. नंतर तिखट पूड घालणार आहे आपण थोडी, एक चमचाभर घालूया. त्यानंतर आपण थोडा गरम मसाला घालणार आहे त्याच्यामध्ये, एवढाच पाव चमचा, जास्त नाही. त्यानंतर आपण ही थोडी बेकिंग पावडर घालणार आहे, अर्धा पाव चमचा, एवढी साधारण लागते तेवढीच आहे साधारण. आता हे आपण थोडं तेल घालायचं ह्यात, एक चमचाभर अंदाजे. हे मळून घेऊया आपण. कोथिंबीर घालायची आहे ह्यात, कोथिंबीर. आता ह्यात थोडंसं पीठ किती बसते बघायचं, लागलं तर अजूनही आपण ते ॲड करणार आहे. त्यासाठी मी एकदम घातलेलं नाही पीठ, एक एक वाटी दोन्ही घेतले पीठ, पण ते मी थोडं शिल्लक ठेवलं कारण दुधीमध्ये आपण वरचं पाणी वापरणार नाही म्हणाली, तो दुधीचा जो पाणी आहे ना रस, तोच त्याच्यामध्येच साहित्य आपण ॲड करून त्याचंच पीठ तयार करणार आहे वड्याचं. हे बघ, आता हे मळल तसं ना चांगलं अजूनही हे सैल पडतंय. हे बघ, हे अजून बसणार आहे ते पीठ. हे बघ, हे पीठ मी सगळं ॲड केलं आता, कारण बसतंय त्यात. आधी मी अंदाज घेतला ह्यात किती पीठ बसतंय ते. हे बघ, जसं जसं हलवल ना तसं हे कळतंय अंदाज आपल्याला किती पीठ लागतंय काय. हे बघ, असं जरा पातळ पातळ होत चाललंय, कारण ते दुधीला पाणी सुटलंय ना, त्याचा रस निघतोय. थोडं तांदळाचं पण अजून घालणार आहे आपण ह्यात पीठ. हे बघ, हे बघ, हे एवढं पीठ अजून बसणार आहे यात, घालू आपण सगळं, पण ते माप तेवढं बसतंयच साधारण. एक मध्यम आकाराचा दुधी घेतला का नाही त्यात ते होतेच बरोबर. आता हे झालं तयार पीठ. तोपर्यंत आपण इकडं आता सांबार करून घ्यायचा. सांबारमध्ये साहित्य दाखवते. आता डाळ मी शिजवून घेतली आहे. तुला माहीत नव्हतं मी आज हे वडे करणार आहे ते.
हो.
<laughs> म्हणलं जरा दोघी मिळून परत तयारी करू म्हणून तुला तयारी करायला सांगितली. डाळ पण शिजवून ठेवली मी. हे बघ, आता ही सांबारची तयारी आहे. ही डाळ शिजवली, तुला नाही का म्हणलं. ही डाळ आपण ह्यात खूप कमी घालणार आहे. आणि आपल्याला काय करायचं, सांबार म्हणजे थोडं पातळ करायचं, जास्त घट्ट नाही करायचं, कारण वडे त्यात बुडल्यानंतर त्याला सांबार व्यवस्थित खाता आला पाहिजे. हे कांदा आहे, टोमॅटो, कोथिंबीर, हे कढीपत्ता आहे, ही दुधी चिरून घेतला आहे, मध्ये मध्ये दाताखाली येतो आणि प्लेटमध्ये घेताना पण तो चांगला आहे. खोबरं आहे, मी थोडं खरवडून घालणार आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळद, हे आपलं नेहमीचं साहित्य. तेल. तर हे बघा, आता ह्यात तेल घालू आपण, सांबार करणार आहे आपण. सांबारसाठी थोडंच तेल घालू. कढई तापली आहे बघ. चांगलं तेल तापलंय. जिरे घालूया, मोहरी, हळद, कढीपत्ता, कांदा, हे चांगलं परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत. त्याचं म्हणजे अर्क त्यात उतरतो, कांद्याचं पण छान स्वाद येतो त्यामध्ये. हे सगळं पाण्यातनं धुवून ठेवलेलं आहे दुधी वगैरे. आता दुधी टाकूया आपण. मिरची पूड घालणार आहे. त्यानंतर थोडासा गोडा मसाला, थोडासा घाटी मसाला घालणार आहे मी, कांदा लसूण चटणी, त्याने जरा चव येते त्यामध्ये. हे बघा, परतून परतून टोमॅटो घालायचा. सांबार पण छान होणार आहे आपलं. जरा ह्यात घालून आपण थोडं हे करूया शिजवण्यासाठी. थोडं पाणी घालायचं आधी, मग शिजवून घ्यायचं असं जरा.
गुळ एक टाकणार आहे थोडा, एक खडा. गुळानं अजूनही छान चव येते जरा ह्याला. मीठ घालूया, फोडणीतच घालूया मीठ जरा, कारण मीठ पाणी घातलेलं आहे. मीठ गुळ घालूया, मसाला घातला आहे. थोडी कोथिंबीर आत्ता घालायची, थोडी नंतर घालू सांबारमध्ये. हे बघ, आता हे चांगलं शिजून तयार व्हायला लागलं. भाज्या यात शिजतात चांगल्या. मस्त ना कलर छान आलाय.
हम्म.
आता नंतर थोडं खोबरं खरवडलेलं घालणार आहे आपण. हे बघ कसं कलर आलाय. आता हे शिजलं की तयार. हे बघ, हे बघ सांबार कसं झालंय.
मस्त.
4 माणसांना पुरतं एवढं. एक दुधी, एक वाटी पीठ तांदळाचं, थोडंसं कमी घ्यायचं, डाळीचं जरा जास्त घ्यायचं. म्हणाली हे बघ, छान झाले की नाही, पातळ आणि जास्त घट्ट नाही, काही नाही.
हम्म.
ते झाकण ठेवलं तर मी जरा भिजण्यासाठी. हे झाले चांगलं तयार पीठ.
हम्म.
सांबार होईपर्यंत झाकून ठेवलं, जास्त वेळ नाही. ह्याला तेल पण कमी लागतं म्हणाले, कमी तेलात होतात वडे.
हा.
हे बघ आता हे पीठ तयार झाले छान. आता आपण असे वडे काय करायचं, असा गोल वडा गोळा घ्यायचा, हातावरच असं थापायचं आणि असं सोडायचं. बघ गोलमध्ये होतो तयार त्याचा, आणि आकार पण येतो मध्ये गोल ठेवून वडे चांगले होतात. असं गोल करायचं हातावर घेऊन, असं मध्ये अंगठ्यानं थोडंसं गोल करायचं त्याला, मग टाकताना सोडून द्यायचं.
हम्म.
होतात चांगले व्यवस्थित. चांगलं तेल तापलंय आता. आजचा मेनू मग कसा वाटला तुला म्हणाले?
मस्त.
दुधी भोपळ्याचा मेदू वडा सांबार, हेल्दी.
उडदाचे वडे करायलाच नको आता.
उडदाचे वडे करायला ना काय हरकत नाही, पण सारखं तेच ते कंटाळा येतो ना.
हम्म.
तरी चालतो.
हम्म.
गॅस पण असं काय जास्त मोठा नाही ठेवायचा, मध्यमच ठेवायचा. चांगलं व्यवस्थित तळून घ्यायचं, जाळी वगैरे छान पडते आणि होतात चांगले वडे.
कसे वाटले वडे म्हणाले?
वासाने भूक लागायला लागली.
अगं, खमंग वास सुटलाय ना?
हम्म.
खूप छान होतात. टेस्ट कर नंतर. हो.
छान.
वाटतंय का दुधी भोपळ्याचे मेदू वडे ते?
नाही.
मस्त आहेत की नाही?
हम्म.
जरा असे मोठे आकार केले मी. खाताना पण असे 2-3 खाल्ले तरी ते किती खा, काही नाही होत, भरपूर खाऊ शकतात. झालेत कसे म्हणाले आता वडे.
हम्म.
तेल पण नाही लागत. आणि दुधी भोपळ्याची भाजी सारखी खातात का सगळे?
नाही.
<laughs> मग आपलं हे बरं आहे का नाही?
हम्म.
आणि दुधी किती गेलाय, एक मोठा दुधी जर पोटात गेला 4 लोकांच्या, आपण एक मोठ्या दुधीची भाजी संपते का आपल्याला? नाही संपत. हे बघ, मग <laughs> आणि भाजी जास्त जात नाही ना पोटात, असं मुलांना आपल्याला पण होते.
मस्त वास सुटलाय.
प्रसाद पण आलाय.
आलाय का? चला खाऊया, भूक लागली आता.
तर चला चला <laughs> झालं बघ,
मस्त.
तयार केलंय हे. आता चला खाऊया आपण.